लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे सरकारनं आज मराठा समाजाला चॉकलेट दिलं. दोन हजार अठराला जसं फडणवीसांनी मराठ्यांना फसवलं, तसंच आता एकनाथ शिंदेंनी मराठ्यांना पुन्हा फसवलं. हे न टिकणारं आरक्षण देणाऱ्या शिंदेंना सुट्टी नाही. दोन वेळा फसलो, आता तिसऱ्यांदा फसणार नाही. निवडणुकीत शिंदेंना धडा शिकवू. राज पाटील म्हणतात, मराठ्यांनी सुद्धा यांच्या चिन्हासमोरील बटणाला धक्का न लावता मतदान करावं.
तर मराठा समाजाच्या दृष्टीने हा निर्णय अयोग्यच आहे. काय अयोग्य आहे? कारण की एक पाच सहा महिन्यात जर हा निर्णय जर चॅलेंज होत असेल तो नाही घेतलेलाच बरा ना. आणि ज्यात जर आमच्या कुणबी म्हणून नोंदी सापडत असतील तर आम्ही दुसरं काय घ्यायचं? जर जखम मांडील झाली, ऑपरेशन डोक्याचं केल्यावर चालन का? नाही चालणार. तसं जर आमची मूळ नोंद जर आमची कुणबीच असेल, सापडत असेल तर तुम्ही आम्हाला दुसरं आरक्षण द्यायला नाही पाहिजे. आम्हाला जे पाहिजे तेच द्यायला पाहिजे.
याच्यात काय होतं, याच्यातून अं, केंद्रातला आम्हाला लाभ घेता येणार नाही. कारण कसं आहे, अं, जे काय पन्नास टक्क्याच्या आतलं कुणबीचं आरक्षण आहे, याच्यात आमचे यू पी एस सीमध्ये फायदा होतो, परत रेल्वेमध्ये फायदा होतो. जे काय केंद्राच्या जेवढ्या सवलती आहेत तेवढ्या आमच्या विद्यार्थ्याला त्याचा फायदा होतो. तर हे जे आरक्षण आहे हे पन्नास टक्क्याच्या पुढं जाते, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा केंद्रात फायदा होत नाही.
यामध्ये काय केलं पाहिजे असं वाटतं?
आम्ही मुळात कुणबी आहेत, आमच्या नोंदी सापडतात, आम्हाला कुणबीतच द्यायला पाहिजे त्यांनी. हे उगा आमची समाजाची दिशाभूल चालली त्यांनी. सरकार शपशेल येड्यात काढायची कामं चालली त्यांनी. आता त्यांना वाटतं हे समाजाला काही फ- कळत नाही. याच्या अगोदर दोन वेळेस फासले गेलो होतो आम्ही, आता तिसऱ्या वेळेस तेच त्यांनी पुढे आणलंय. पण ह्या बारीने फासणार नाही आम्ही, ह्या बारीने जागृत आहेत आम्ही, ह्या बारीने सरकारला पण आम्ही धडा शिकू.
हा निर्णय योग्य नाही आहे, कारण मागं बी सरकारने सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, ते काही टिकलं नाही आहे. आणि अ, शासन जर त्यांचा राजकीय हेतू साधण्यासाठी जरी करत असेल दहा टक्के आरक्षण देऊन, तर समाज त्याला मान्य करणार नाही. कारण आमचं जे हक्काचं आहे, मुळात आमचा काही समाज पहिलाच ओबीसी प्रवर्गात आहे आणि आ- इकडं मराठवाड्यात अ, कमी प्रमाण होतं, परंतु आता नोंदणी सापडलेल्या आहेत, म्हणून आमची जी मूळ मागणी आहे ती शासनाने पूर्ण करावी अशी आम्हाला.
म्हणजे यामध्ये ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ह्या गोष्टीवर तुम्ही ठाम आहात?
शंभर टक्के ठाम आहे.
हो, आम्ही या गोष्टीवरती ठाम आहोत. आम्ही अ, जरांगे पाटील ज ज- पाटलांची जी मूळ मागणी आहे त्याच्या पाठीमागे संपूर्ण मराठा समाज आहे.
आजचा निर्णय असं वाटतं की सपशेल चुकीचा आहे, कारण ज्या ठिकाणी आमची जागा आहे ती जागा आम्हाला द्यायची सोडून कोणती तरी जागेवरती आम्हाला जायचं सांगतात, मग आम्ही त्या ठिकाणी का जावं? कारण जर समजा एखाद्या ठिकाणी आमची जागा सिद्ध झाली आणि ती जागा सिद्ध झाल्यानंतर सुद्धा शासन आम्हाला देत नाही, तर याचा अर्थ काय समजून घ्यायचा हे शासनाने समजून घ्यावा. आणि कृपया करून आमची जी जागा आहे पन्नास टक्क्याच्या आतली ती आम्हाला देण्याचा प्रयत्न करावा.
सरकारने येड्यात काढायचं चाललंय ना आम्हाला, असं म्हणजे येडच समजिलं त्याला वाटतं हे फसवणूक करते. आता इलेक्शन जवळ आलं ना, त्यामुळे नादी लावायचं काम चाललंय. पण आता आम्ही फसणार नाही. तर आम्ही आता सरकारला धडाच दाखवून देऊ. शिंदे सरकारने शपथ घेतली होती ना, त्यांनी शपथीप्रमाणे वागायला पाहिजे ना. त्यांना दादाची उशी पण माहिती, जर काही आमच्या दादाला जर काही झालं तर आम्ही अख्खं सरकार पिटून देऊ. आता आम्ही सुट्टी देणार नाही.
सरकार म्हणजे अर्धा देश द्यायला पाहिजे त्यांनी. स- सगळे सोयऱ्याचं पण पाहिजे आणि पन्नास टक्क्याच्या आतलंच पाहिजे आम्हाला, वरचं नको आहे आम्हाला. ते टिकणार पण नाही ना, देऊन काय उपयोग आहे त्याचा. आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतलंच पाहिजे आणि आम्ही घेतल्याशी सुट्टी देणार नाही. हे कारण की आमच्या हक्काचं आहे ना, आमच्या कुणबी निघल्यात ना, नाही निघलं तर यांनी काहीच नसतं दिलं आम्हाला. इतक्या नोंदी निघून पण देणार ना.
आम्हाला हे आरक्षण मान्य नाही. मराठा समाजाचे आरक्षण जे मनोज जरांगे पाटलांनी जे माहिती मागणी केली होती, ह्या मागणीच्या सगळे सोयऱ्याचा जे अध्यादेश काढलेला होता याची अंमलबजावणी करायची राहिलेली होती. ही अंमलबजावणी फक्त आम्हाला करायला लागत होती आणि आज अध्यादेश काढून सगळं पूर्ण आम्हाला कंप्लीट वेगळा प्रवर्ग न करता आम्हाला फक्त ओबीसीतून आरक्षण आमचं आम्हाला हक्काचं लागत आहे, ही आमच्या पाटलाची मागणी होती. आम्ही त्याच्यावर ठाम राहू, शेवटपर्यंत आम्ही त्या क्षणापासून लढू. जोपर्यंत जरांगे पाटील आम्हाला उपाशी आहेत तोपर्यंत आम्ही मरत्या क्षणापर्यंत आम्ही या जरांगे पाटलासोबत आम्ही ठामपणे उभं राहणार आहे, असा आमचा शेवटपर्यंत सगळा मराठा निर्णय ठरलेला आहे.
याच्या अगोदर पण BJP ने सहा सोळा टक्के देऊ केलं होतं, पण ते कोर्टामध्ये टिकलं नाही आणि आज हे दहा टक्के दिलेलं हे पण टिकन असं आम्हाला वाटत नाही आणि टिकणारही नाही. आम्हाला पाहिजे ते ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि पन्नास टक्क्याच्या आतूनच आरक्षण मिळालं पाहिजे.
फक्त दोन हजार चोवीसचं जे येण दोन हजार चोवीसच्या जे येणाऱ्या निवडणुका आहेत, ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं आज राजकारण झालेलं आहे महाराष्ट्रात. आणि ही मराठ्याची जनता ही हे आम्ही एवढा मोठा लाँग मार्च काढला आंतरवालीमधून लाखोच्या संख्येनं वाशीला, तिथं जे आम्हाला आश्वासन देण्यात आलं त्याची यांनी पूर्तता केली का, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सगळे सोयऱ्यांचा प्रश्न असेल, ओबीसीमधून आमची जी मागणी होती मेन म्हणजे तुम्ही परत मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसायचे कामं केलेले आहेत ही एक घोषणा करून आणि पूर्णपणे येड्यात काढायचं काम केलेलं आहे. आणि हे असं होऊ शकत नाही. हे परत कुठंतरी कोर्टात फसणार, तुम्ही इलेक्शनमध्ये पुन्हा परत मराठ्यांना ग्राह्य धरणार. हां.
सगळ्या सोयऱ्याचा विषय घेतलाच नाही.
पूर्ण फसवणूक केलेली आहे विधिमंडळामध्ये. हे कोर्टामध्ये ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस यांनी जे आरक्षण दिलं होतं तशाच पद्धतीनं जे एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे तसंही हे आरक्षण कोर्टामध्ये टिकणारं नाही आहे. तर आम्हाला हे जो आहे कुणबीच्या ह्याच्यामधून ओबीसीच्या प्र प्रवर्गामधून कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे आम्हाला. आणि जरांगे पाटलाच्या पूर्णपणे मराठा समाज सहा कोटी मराठा समाज त्यांच्या पाठीमागं आहे.
मला फक्त ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी तात्काळ पाहिजे. आम्हाला हे आत्ताचं दहा टक्क्याचं आरक्षण अजिबात मान्य नाही. हे आम्हाला मराठ्याला आता सध्या फसवलेलंच आहे मुख्यमंत्र्यांनी. आता हे आम्हाला मान्य नाही. आम्ही पुन्हा एकदा जरांगे पाटील उद्या जे आम्हाला आदेश देतील त्याच्यानुसार आम्ही आंदोलन करणार आहोत पुढचं.
नाही, ते मुख्यमंत्र्यांनी खरोखर खोटी शपथ घेतली म्हणावं लागेल, कारण की त्यांनी काय पूर्तता केली? वाशीमध्ये येऊन तुम्ही तीन वाजता जी आर देता सगळे सोयऱ्यांचा, आणि आज अधिवेशनात तुम्ही एकही शब्द न सगळ्या सोयऱ्याचा न काढता वेगळं दहा टक्के आरक्षण देता. तर आमचे पाटलाची ही मागणी आहे की सहा मला ओबीसीमधूनच मिळाला पाहिजे आणि सगळे सोयऱ्याचा कागदा कायदा तुम्ही पारित करा.
तर सहा कोटी आज मराठा बांधव पाटलाचे जे उद्या बारा वाजता मिटिंग ठेवलेली, त्या मिटिंगला सगळे हजर होणार आणि जो पाटील निर्णय घेतील त्यांच्या बाजूनी सर्व समाज एकमताने त्यांच्या पाठीमागे राहणार. आणि आज सगळ्यांनी समजा जे सर्व पक्ष आहेत त्यांनी असाच एक नारा धरला की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता त्यांना वेगळं आरक्षण देऊ. तर आता मराठा समाजाने हे पण ठरवलंय की तुमच्या एकाही चिन्हाला पक्षाला आम्ही मतदान न करता तुमचं आम्ही पुढे बघू आता येणाऱ्या इलेक्शनला काय होते.
आम्हाला वेगळं आरक्षण नाही पाहिजे, आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. नाही दिलं तर आम्ही सरकारचं बघू काय करायचं ते.
इकडे जरांगे पाटलाचं उपोषण सुरू आहे,
त्याच्यामुळे तर आम्ही सरकारचं आता बघणार तितकं त्याला सुट्टी देणार नाही त्याला आता.
कुठेतरी ओबीसीतूनच आरक्षण मिळावं या मागणीवर सर्व ही मंडळी ठाम आहेत. दादा, काय सांगाल इकडे जरांगे?
महाराष्ट्र सरकार मराठ्यांची चेष्टा करत आहे. आतापर्यंत ने दोन वेळेस ना की जे पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण दिलं ते टिकलं नाही आणि त्यांची इच्छाच नाही देण्याची. मराठ्यांना खेळवत आहे, बिलकुल चेष्टा करत आहे मराठ्यांना ना की एका याच्यापेक्षा परकी परवडलं. इंग्रजांनी सुद्धा ना कुणबी म्हणून मान्य केलेलं आहे आणि निजाम सरकारच्या गॅजेटमध्ये सुद्धा कुणबी म्हणून ओळख नोंद असताना सुद्धा ना सरकार मान्य करायला नाही. म्हणजे यांना यांच्या मनामध्ये काय आहे की यांना की आम्ही काही मराठ्याच्या घरामध्ये जन्म किंवा मराठ्यामध्ये जन्मालो आम्ही काही पाप केलं का, काय अशा चेष्टा करत आहे.
हमीद ताम्हणकर म्हणतात, याला दोन हजार चोवीसला चांगला धडा शिकवला पाहिजे, परत निवडून येणार नाही हे नक्की. विकास पंडितराव भोसले म्हणतात, तुम्हाला सगळे सोयरे मान्य नसतील तर येणाऱ्या काळात तुम्ही पण आम्हाला मान्य नसाल. महादेव सूर्यवंशी म्हणतात, दोन वेळा फसलोत, तिसऱ्यांदा फसणार नाहीत. ओबीसीमधून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. बाळा पाटील म्हणतात, विशेष अधिवेशन फसवं आरक्षण, सगळे सोयरे निर्णय नाही, गुन्हे मागे घेणे ठोस निर्णय नाही, शिंदे समिती मुदतवाढ निर्णय नाही, हैदराबाद गॅजेट निर्णय नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.